पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील जामघर येथे दोन शेतकऱ्यांच्या खळ्यामध्ये भाताच्या भाऱ्याच्या उडव्यांना अज्ञाताने आग लावण्याची घटना शनिवारी 14 डिसेंबर रोजी घडली होती. या घटनेची माहिती आमदार शांताराम मोरे यांना कळताच त्यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. मात्र पंचनामा करण्यासाठी जागेवर कुठलाही अधिकारी पोहोचला नाही. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. माहितीनुसार जामघर येथे शेतकऱ्यांच्या खळ्यामध्ये भाताचे भारे रचून ठेवण्यात आले होते. मात्र अज्ञात व्यक्तीने 500हून अधिक भारे पेटून दिले होते. या घटनेमध्ये किसन गणपत पाटील व दिनेश बापू पाटील या दोन शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. तर काल रविवारी आमदार शांताराम मोरे यांनी घटनास्थळी भेट देऊन शेतकऱ्यांना धीर दिला. मात्र 2 दिवसांपासून घटनास्थळी एकही अधिकारी नुकसानीचा पंचनामा करण्यासाठी पोहोचला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. याबाबत अज्ञात व्यक्तीविरोधात वाडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. मात्र या शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई मिळेल का हे पाहावं लागणार आहे.